बदलापूर इफेक्ट. अमरावतीत शाळांची झाडाझडती, अमरावती पोलीस ॲक्शन मोडवर. गुड टच व बॅड टच बाबत विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती. बदलापुरातील लैंगिक अत्याचाराच्या घटनेमुळे महाराष्ट्र हादरून निघाल्यानंतर सरकार शाळांमध्ये मुलींच्या सुरक्षेसंदर्भात कठोर पावलं उचलत आहे. अमरावतीत पोलिसांनी शाळांची झाडाझडती सुरू केली. मुलींच्या सुरक्षेसंदर्भात उपाययोजनांची कसून चौकशी होते आहे. गुड टच व बॅड टच बाबत जनजागृती देखील केली जाते आहे. तसेच मुलींमध्ये सुरक्षिततेचं वातावरण असायला हवं यासाठी त्यांच्याशी संवाद साधला जातो आहे. आत्मसंरक्षणाचे धडे देखील त्यांना दिले जात आहेत. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली अमरावतीमधील 20पेक्षा अधिक शाळांमध्ये ही मोहीम राबवल्या जात आहे. या संदर्भात पोलीस विभागाकडून विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्याचे काम महिला पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून केल्या जात आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक विजया पंधरे यांनी सांगितलं.
महिलांच्या सुरक्षेसाठीच हा उपक्रम आहे, ज्यामध्ये आम्ही कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व शाळा कॉलेजेसला व्हिजिट देऊन त्यांना अवेअर करत आहोत. माननीय पोलीस आयुक्त साहेब यांनी सुद्धा पूर्ण अमरावती शहरमध्ये हा उपक्रम घ्यायला सुरुवात करायला सांगितलेली आहे. सर्व शाळा कॉलेजेसला भेट दिल्यानंतर असं लक्षात येते की अनेक मुलींना गुड टच बॅड टच तर माहिती आहे, परंतु त्यांना घरी सांगण्याची हिंमत नाही, पोलिसांकडे तक्रार करण्याची प्रक्रिया माहिती नाही. तर ही प्रक्रिया त्यांना माहिती होणे गरजेचं आहे, ते आम्ही या उपक्रमाच्या माध्यमातून देत आहोत. तसेच मुलींना पोलीस स्टेशनला यायची भीती वाटते आणि घरी सांगितलं तर आपलं शिक्षण बंद होईल किंवा मग काही अडचणी येतील या भीतीपोटी त्या मुली काही तक्रार करत नाही. म्हणून शाळेमध्ये सुद्धा तक्रारपेटीची माहिती आम्ही मुलींना दिली की मुलींच्या स्वच्छतागृहामध्ये तक्रारपेटी लावण्यात यावी, जेणेकरून मुलगी सुरक्षितपणे तिची तक्रार पेटीत टाकेल. CCTV कॅमेऱ्यामध्ये ती येणार नाही, तिची गोपनीयता राखली जाईल, म्हणजे कोणाला कळणार नाही तिने निनावी तक्रार टाकली तरी. या संदर्भामध्ये महिलांना जी सुरक्षितता मिळत आहे ती सर्व आम्ही अवेअरनेस करत असल्यामुळे मिळत आहे. एखाद्या घटनेमुळे हा जनजागृती कार्यक्रम नसून हा आम्ही आधीपासूनच सुरू केलेला आहे. आतापर्यंत कोतवाली पोलीस स्टेशनमधील 14-15 शाळांना आम्ही भेट दिलेली आहे. स्वतःचे खाजगी नंबर सुद्धा शाळेत दिलेले आहेत. तसेच मुलींना भेटून गोपनीय संवाद साधलेला आहे की कोणाला जर कोणी मोटरबाईकवाला विनाकारण त्रास देत असेल, पाठलाग करत असेल, ॲटोमधून प्रवास करताना त्रास होत असेल तर अशा लोकांचे ॲटो नंबर, मोटरसायकलचा नंबर आम्हाला द्यावा, आम्ही तात्काळ त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. जोपर्यंत आम्ही मुलींना सुरक्षतेची हमी देणार नाही, त्यांच्यासमोर मैत्रीचा हात करणार नाही, तोपर्यंत मुलींच्या मनातील भीती जाणार नाही. म्हणून या उपक्रमाच्या माध्यमातून मुली तर अवेअर झालेल्याच आहे, परंतु त्या तक्रार करण्याकरिता मोठ्या हिमतीने पुढे येणार आहेत, आत्मविश्वासाने पुढे येणार आहेत आणि पोलिसांकडून त्यांना नक्कीच मदत केल्या जाईल, सहकार्य करेल.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.